नमो आदेश मित्रांनो, Machhindranath Prasann चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खूपच महत्त्वाचा, गूढ आणि प्रत्येकाच्या आयुष्याशी जोडलेला आहे. तो विषय म्हणजे कुलदैवत किंवा कुलदेवी नाराज असणे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर अनेक वेळा आपल्या आयुष्यात सगळं असून सुद्धा समाधान नसतं, पैसा टिकत नाही, घरात सतत अडचणी येत राहतात. याचं कारण कधी कधी आपलं कुलदैवत नाराज असणं हेही असू शकतं. मित्रांनो, कुलदैवत नाराज असल्याची कारणे तर एक तर पैसा येतो पण टिकत नाही. मित्रांनो, कितीतरी किती मेहनत केली, नोकरी असो किंवा व्यवसाय, पैसा येतो पण आजारपण, दवाखान्याचा खर्च, घरातील सततेचं सत्तेचा खर्च आणि यामध्ये तो पैसा वाया जातो. हे लक्षण कुलदैवत नाराज असल्याचं असू शकतं. दोन म्हणजे लग्न जमत नाही किंवा तुटतं. घरात योग्य स्थळ येतात पण काही ना काही कारणाने लग्न जमत नाही, ठरवलेले लग्न तुटतात. तर म्हणजे कारण काय, तुम्हाला तुमचं कुलदैवत माहिती नाही किंवा माहिती असूनही तुम्ही त्याची सेवा करत नाही. तर लहान मुलांचे आजार, सतत रडणं, घरात लहान मुलं असतील तर सतत रडत राहणे, वारंवार आजारी पडणे, औषध, हॉस्पिटल हेही कुलदेवी नाराज असल्याचे संकेत असू शकतात. तर चौथं येतं तर नवरा बायकोमध्ये कायम भांडण. मित्रांनो, घरामध्ये प्रेमाऐवजी संशय, भांडण, नकारात्मक वातावरण हेही सतत चालू असेल तर याचं कारणही कुलदैवताची अवहेलना असू शकते. तर यावरती उपाय आहे, कुलदैवताला प्रसन्न करण्यासाठी दररोज नामस्मरण करा. सकाळ संध्याकाळ कुलदेवी कुलदैवताचं नामस्मरण करा, मनापासून नमस्कार घाला. कुलदैवत माहीत नसेल तर सोपा उपाय, घरातील देवघरात तीन सुपारा थोडे तांदूळ, हळद, कुकू, फुल, पाणी. तर तांदळावर तीन सुपाऱ्या ठेवा. प्रत्येक सुपारीला वेगवेगळ्या कुलदेवीचे नाव द्या, जसं तुम्हाला वाटतं. पाण्याने अभिषेक करा, हळद कुंकू लावा. प्रत्येक सुपारीवर एक फुल ठेवा, मनापासून प्रार्थना करा, हे कुलदेवी, आमच्या कुलदैवत आम्हाला कळू दे. सकाळी पहा, ज्या सुपारीवर जर फुल खाली पडतं पडत असेल तर तेच तुमचं कुलदैवत असण्याचा संकेत असतो. तर त्या कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्या, ओटी भरा, नवस बोला आणि नियमित सेवा सुरू करा. मित्रांनो, कुलदैवत कधीच वाईट करत नाही, ते फक्त आपली आठवण करून देत असतं. मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात अडचणी असतील तर एकदा कुलदैवताकडे नक्की वळा. नाथांच्या मार्गाने उपाय करा, नक्कीच मार्ग सापडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्याही विषयी कोणत्याही विषयावर प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. नाथांच्या कृपेने मला जे सुचेल ते मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेल. नमो आदेश, अलख निरंजन.